अभिनेता Santosh Juvekar सोशल मीडियावर बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असतो. नुकताच त्याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ आणि पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, लहानपणी बाबा सलूनमध्ये केस कापायला घेऊन जायचे, तेव्हा केस कापणारे काका उत्तम त्यांच्या दुकानातल्या भिंतींवर लावलेले हिरोंचे फोटो दाखवून विचारायचे, बाळा बोल, कोणासारखे केस कापू? अमिताभ बच्चनसारखे की मिथुनदासारखे की अनिल कपूरसारखे की शाहरुख की सलमान खानसारखे कापू? आणि मग त्यातला मी एक फोटो निवडायचो आणि सांगायचो. पण ते कापायचे जसे बाबा सांगायचे तसेच. हे दोघं मिळून या लहान जीवाला वेडा बनवायचे. असो, ते महत्त्वाचं नाही आहे. तर सांगायचं कारण हे की काल मला शूटला जाताना अचानक रस्त्यात एक सलून दिसले आणि त्याच्या नावाच्या बोर्डवर चक्क माझा फोटो लावला होता त्या भावानं. आता बहुतेक पोरं दुकानात जाताना बाहेरच ठरवत असतील की कुणासारखे केस कापायचे. हे बापू, साला अपून तो हिरो बनगया, बोलो तो बोलो जय महाराष्ट्र, असं म्हणत सोशल मीडियावर त्याने हा व्हिडिओ आणि फोटो शेअर केला. सो हेअरकट करताना तुमच्याबरोबर देखील असेच काहीतरी गमतीशीर किस्से घडले असतील ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.